आपण जे औषध घेतो त्याची किंमत नक्की कोण ठरवतं? कधी विचार केलाय का की काही गोळ्या इतक्या स्वस्त का असतात आणि काही इतक्या महाग? चला तर मग भारतातल्या जीवनावश्यक औषधांच्या किमती कशा ठरतात यामागची जी गुंतागुंतीची प्रणाली आहे ती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? या किमती ठरवतं तरी कोण? औषध बनवणाऱ्या कंपन्या, सरकार की बाजारातली मागणी आणि पुरवठा? खरं तर यामागे एक संपूर्ण व्यवस्था काम करते आणि तीच आपण आज समजून घेणार आहोत.
तर सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घेऊया. जी औषधं आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत त्यांच्या किमती केवळ बाजाराच्या हवाल्यावर सोडून चालत नाही. इथे सरकार एक खूप महत्त्वाची भूमिका बजावतं.
मग सरकारला हा अधिकार मिळतो कुठून? तर तो येतो 1955 सालचा अत्यावश्यक वस्तू कायद्यातून. याच कायद्यामुळे सरकारला औषध किंमत नियंत्रण आदेश म्हणजेच DPCO लागू करण्याचा अधिकार मिळतो. सध्या जो आदेश आपण वापरतो तो 2013 सालचा आहे आणि आजच्या आपल्या चर्चेचा तोच केंद्रबिंदू आहे.
बरं, मग सरकार सगळ्याच औषधांच्या किमतींवर सारखंच नियंत्रण ठेवतं का? तर नाही. DPCO औषधांना दोन मुख्य गटांमध्ये विभागते आणि गंमत म्हणजे प्रत्येक गटासाठी नियंत्रणाची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे अनुसूचित औषधं किंवा शेड्युल्ड ड्रग्ज. ही ती औषधं आहेत जी देशासाठी सर्वात आवश्यक मानली जातात. यांची एक खास यादी आहे, राष्ट्रीय जीवनावश्यक औषध सूची नावाची, आणि या यादीतल्या औषधांवर सरकारचं थेट नियंत्रण असतं.
हे दोन प्रकार आहेत, अनुसूचित आणि गैर अनुसूचित. फरक अगदी सोपा आहे. अनुसूचित औषधांची किंमत सरकार स्वतः ठरवून देतं. याला कमाल किंमत किंवा सीलिंग प्राइस म्हणतात. याच्या उलट गैर अनुसूचित औषधांची किंमत सरकार ठरवत नाही, पण कंपन्या ती मनमानीपणे वाढवू नयेत यावर सरकार फक्त लक्ष ठेवतं.
ठीक आहे, मग सरकार ही कमाल किंमत ठरवतं तरी कसं? हे काही अंदाजे ठरत नाही. यामागे एक विशिष्ट बाजारावर आधारित असं सूत्र आहे.
कमाल किंमत म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही सरकारने आखलेली एक लक्ष्मण रेषा आहे. कोणत्याही कंपनीला या किमतीच्या वर एक रुपयाही जास्त आकारता येत नाही. हो, यावर स्थानिक कर लागतात आणि मग आपल्याला विकत घ्यायची MRP ठरते.
हे सूत्र ना समजायला खूप सोपं आहे. एक साधं उदाहरण घेऊया. समजा आपल्याला दुधाची योग्य किंमत ठरवायची आहे. मग आपण काय करू? बाजारातले जे लोकप्रिय ब्रँड्स आहेत, ज्यांचा बाजारात कमीत कमी 1% वाटा आहे, त्यांच्या किमती घेऊन त्यांची सरासरी काढू. मग या सरासरी किमतीत सरकार एक ठराविक मार्जिन जोडतं आणि जी अंतिम किंमत येते तीच बनते त्या औषधाची कमाल किंमत.
आता प्रश्न येतो की हे निश्चित मार्जिन म्हणजे नक्की किती? तर DPCOनुसार किरकोळ विक्रेत्यासाठीचं मार्जिन आहे 16%. म्हणजे बाजारातल्या लोकप्रिय ब्रँडच्या सरासरी किमतीत 16% रक्कम जोडली जाते आणि मग त्या औषधाची कमाल किंमत ठरते.
ठीक आहे, हे तर झालं बाजारात आधीपासून असलेल्या औषधांबद्दल. पण जर एखादं नवीन औषध बाजारात आलं तर, म्हणजे जे आधीचंच कुठल्या तरी औषधाचं सुधारित रूप आहे, त्याची किंमत कशी ठरवतात? त्यासाठी नियम थोडे वेगळे आहेत.
आता नवीन औषध म्हणजे काय आहे? म्हणजे एकदमच काहीतरी नवीन शोधलेलं औषध का? तर नाही. DPCOच्या व्याख्येनुसार जेव्हा एखादी कंपनी जीवनावश्यक औषधांच्या यादीतल्या एखाद्या औषधाचा डोस बदलते किंवा त्यात दुसरं औषध मिसळून एक नवीन कॉम्बिनेशन तयार करते, तेव्हा त्याला नवीन औषध असं म्हटलं जातं.
अशा नवीन औषधांची किंमत ठरवण्यासाठी फार्मॅको इकॉनॉमिक्स नावाचं एक शास्त्र वापरलं जातं. हा शब्द ऐकून घाबरू नका. याचा अर्थ खूप सोपा आहे. तज्ज्ञांची एक समिती बसते आणि ती तपासते की हे नवीन औषध जुन्या औषधांच्या तुलनेत किती जास्त फायदेशीर आहे, त्याच्या उपचाराचा फायदा जास्त आहे का. या सगळ्याच्या आधारावर एक किंमत सुचवली जाते आणि मग सरकार अंतिम निर्णय घेतं.
चला, नियम तर झाले, पण हे नियम पाळले जात आहेत की नाही हे कोण बघणार? आणि ज्या औषधांवर सरकारचं थेट नियंत्रण नाही त्यांचं काय? त्यांच्यासाठी काय नियम आहेत?
ज्या औषधांच्या किमती सरकार ठरवत नाहीत त्यांच्यासाठी हा आकडा खूप महत्त्वाचा आहे.
तर नियम असा आहे की ह्या औषधांवर जरी सरकारचं थेट नियंत्रण नसलं तरी कंपन्या त्यांची किंमत एका वर्षात 10%पेक्षा जास्त वाढवू शकत नाहीत. म्हणजे सरकार किंमत ठरवत नाही, पण किंमत वाढीवर एक मर्यादा मात्र नक्की घालून देते.
आणि हे नियम फक्त कागदावर नाहीत, त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारकडे खूप मोठे अधिकार आहेत. सरकारी अधिकारी कोणत्याही कंपनीत किंवा दुकानात जाऊन तपासणी करू शकतात, नियमांचं उल्लंघन झाल्याचा संशय आल्यास औषधं जप्त करू शकतात. इतकंच नाही तर कंपनीची आर्थिक कागदपत्रही तपासू शकतात.
आणि जर कोणी हा नियम मोडलाच तर काय? शिक्षा खूप स्पष्ट आहे. कंपनीला फक्त जास्त आकारलेली रक्कम परत करावी लागत नाही, तर ज्या दिवसापासून त्यांनी जास्त किंमत आकारली त्या दिवसापासून त्या रक्कमेवर व्याजही द्यावं लागतं. हा एक मोठा आर्थिक दणका असतो.
आत्तापर्यंत आपण सगळे नियम आणि सूत्र पाहिली, पण थोडं मागे जाऊन या सगळ्या व्यवस्थेचा मोठ्या कॅनव्हासवर विचार करूया. ही प्रणाली वेळेनुसार कशी बदलते आणि तिच्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान काय आहे?
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही किंमत एकदा ठरली की कायम तशीच राहत नाही. ती महागाईनुसार बदलते. दरवर्षी घाऊक किंमत निर्देशांक म्हणजे WPI, जो बाजारातल्या महागाईचा दर दाखवतो, त्याच्या आधारावर या किमती बदलल्या जातात, जेणेकरून त्या बाजाराशी सुसंगत राहतील.
ही व्यवस्था फक्त किंमत कमी करण्याबद्दल नाहीये, तर नवीन संशोधनाला म्हणजेच इनोव्हेशनला प्रोत्साहन देण्याबद्दलही आहे. जर भारतातल्या एखाद्या कंपनीने संशोधन करून एखादं नवीन औषध तयार केलं आणि त्याला पेटंट मिळालं, तर बाजारात आल्यानंतर पहिल्या 5 वर्षांसाठी त्यावर हे किंमत नियंत्रण लागू होत नाही.
आणि शेवटी आपण त्याच मूळ प्रश्नावर येऊन पोहोचतो. एका बाजूला आज सगळ्यांना परवडणारी औषधं उपलब्ध करून देण्याची तात्काळ गरज आहे आणि दुसऱ्या बाजूला कंपन्यांना भविष्यातल्या आजारांवर नवीन औषधं शोधण्यासाठी प्रोत्साहन देत राहण्याची दीर्घकालीन गरज आहे. या दोन्ही गरजांमध्ये संतुलन साधणं हेच कोणत्याही देशाच्या औषध धोरणासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.